पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा सरकार आलं. आज उच्च शिक्षण महाग झालंय, सर्वसामान्यांना अडचणीचं होतं. घरामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर आईबाप मुलीला बोलवून सांगतात, बाई आम्ही एकालाच शिकवू शकतो, तुला शिकवण्याकरता आमच्याकडे पैसे नाहीत, कारण तुझ्या भावाला आम्हाला शिकवायचं आहे, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. अतिशय हुशार असलेली आमची कन्या पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. पण आता आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर या ठिकाणी मुलीला शिकवू शकत नसाल तर काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा तिचं शिक्षण करतील आणि आमच्या सगळ्या मुलींना एक लाख, दोन लाख, पाच लाख जी फी असेल ती सगळी फी आता आपलं सरकार या ठिकाणी भरत आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलींना शिकवण्याचं काम आपण करतोय. ओबीसी समाजाच्या आमच्या मुलांना त्या ठिकाणी युपीएससी, एमपीएससीच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ऑफिसर बनता आलं पाहिजे, ही व्यवस्था आपण उभी केली. आमच्या मुलांना परदेशी शिक्षणाकरता शिष्यवृत्ती आपण त्या ठिकाणी दिली. ओबीसीचे बावन्न हॉस्टेल आपण तयार केले, प्रत्येक जिल्ह्यात एक मुलींचं हॉस्टेल, एक मुलांचं हॉस्टेल तयार केलं आणि या माध्यमातून ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळणार नाही त्यांना देखील मोठ्या प्रमाणात आपण निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय केला. समाजातल्या सर्व घटकांना घेऊन चालण्याचा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला कल्पना आहे की आपल्या अनुसूचित जातीकरता अनेक योजना आपण सुरू केल्या. मग हॉस्टेल सोबत आपण त्या ठिकाणी स्वयंसारखी योजना सुरू केली. आपल्या अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या एखाद्या मुलाला, आदिवासी मुलाला किंवा दलित मुलाला जर हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर चाळीस हजारापासून साठ हजार रुपयापर्यंत निर्वाह भत्ता आपण त्यांना देतो, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी खाजगी ठिकाणी राहता येईल आणि कुठेही त्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. आज मोठ्या प्रमाणात आपण शबरीची घरकुलं तयार करणं सुरू केलं आदिवासी समाजाकरता, रमाईची घरकुलं आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केली आमच्या अनुसूचित जातीकरता आणि नव्याने मोदी आवास योजना आणली आणि दहा लाख घरं ओबीसी समाजाकरता तयार करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना आपण एक प्रकारे त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पाहू शकतो, आपली अंगणवाडी सेविका असेल, आशाताई असेल, ग्राम रोजगार सेवक असेल, आपले कोतवाल असतील, आपले पोलीस पाटील असतील, समाजातल्या या सगळ्या तळागाळातल्या लोकांचे पगार वाढवणे, मानधन वाढवणे आणि त्यांना देखील जगण्याचा अधिकार देणे हे काम खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. मुलांच्या शिक्षणाकरता पैसे मिळतात, मुलं उच्च शिक्षण घेतील त्याच्याकरता पैसे मिळतात, मुलीच्या लग्नाकरता पैसे मिळतात, ते रिटायर झाल्यानंतर त्यांना बेनिफिट मिळतं. त्याला सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षितता आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दिली.
आज उच्च शिक्षण महाग झालंय, सर्वसामान्यांना अडचणीचं होतं. घरामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर आईबाप मुलीला बोलवून सांगतात, बाई आम्ही एकालाच शिकवू शकतो, तुला शिकवण्याकरता आमच्याकडे पैसे नाहीत, कारण तुझ्या भावाला आम्हाला शिकवायचं आहे, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. अतिशय हुशार असलेली आमची कन्या पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. पण आता आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर या ठिकाणी मुलीला शिकवू शकत नसाल तर काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा तिचं शिक्षण करतील आणि आमच्या सगळ्या मुलींना एक लाख, दोन लाख, पाच लाख जी फी असेल ती सगळी फी आता आपलं सरकार या ठिकाणी भरत आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलींना शिकवण्याचं काम आपण करतोय. त्यामध्ये एक वेगळं ओबीसी मंत्रालय सुरू केलं, त्या मंत्रालयाच्या माध्यमातून महाज्योती सारखी संस्था चालू केली.